रस्ता, पण त्याचबरोबर दरवर्षी पावसाळ्यामध्ये किमान महिनाभर तरी नागरिकांना कोणत्याही प्रकारचा संपर्क न ठेवता येणे असा खूप मोठा या गावांना त्रास जो सहन होत होता, त्याचा खऱ्या अर्थाने आज गुरुजींच्या हस्ते सुरुवात झाली आणि या पुलाला राज्य सरकारने जी मान्यता दिली त्याचा आज रितसरपणे कामाला सुरुवात होते. मी गुरुजींच्या चरणी नतमस्तक होऊन सगळ्यांच्याकडून आशीर्वाद मागतो की लवकरात लवकर हे ब्रिज पूर्ण व्हावं अशा प्रकारची प्रार्थना करतो. या कार्यक्रमाला उपस्थित खरं आपल्या सगळ्यांचे लाडके केंद्रीय मंत्री कपिल पाटीलजी, माझे दुसरे खासदार मनोजजी कोटक साहेब, आमचे परागजी शहा, त्याचबरोबर बँकेचे उपाध्यक्ष अरुणजी पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक गोडुंदे सर, उपस्थित असलेले चंदेजी पाटील, रवी चंदे, रमेश नाही झालं, त्याचबरोबर सरपंच, माजी सरपंच खडवली, सर्वच उपस्थित असलेले मान्यवर, सर्व बाहेरून आलेले कार्यकर्ते, प्रमुख पदाधिकारी, जमलेल्या बंधू भगिनी आणि मित्रांनो, मगाशी सूत्रसंचालन करताना सांगितलं त्यांनी, वस्तुस्थिती आहे, खूप लेट झाला पण त्याला न्याय मिळाला. 2005ला जेवढं पाणी आलं होतं त्याच्यापेक्षा 5 फूट जास्त मीटर, 5 मीटर जास्त उंचीचा आपण हा ब्रिज करतो. म्हणजे कधीही 2005चा पूर कधी येणारच नाही जवळजवळ, पण त्याच्यापेक्षा 5 मीटर उंच, म्हणजे उंची खूप घेतलेली आहे आणि त्यामुळं जोडणारा रस्ता पण त्याच्यामध्ये टाकलेला आहे. पुढचा रस्ता तर पूर्ण कॉन्क्रीट झालेला आहे, पण नक्कीच एक चांगल्या प्रकारची सुविधा आणि त्यातही आश्रमला येणारा जो भक्तगण आहे त्यांना खूप अडचण होत होती आणि त्या ठिकाणी एक चांगलं जे कार्य होतंय त्या कार्याला खऱ्या अर्थाने आपलं सगळ्यांचं सहकार्य लाभावं याच दृष्टीने खऱ्या अर्थाने या पुलाचं काम सुरू होतंय. हा मला सगळ्यात आनंदाचा क्षण वाटतो. गुरुजींना निश्चितपणे मी सांगेल की आपल्या मनातून, आपल्या आशीर्वादातून जे काय असेल ते पूर्ण करण्यासाठी आम्ही कुठेही कमी पडणार नाही. मी आमच्या PWDच्या अधिकाऱ्यांना सुद्धा कालच सूचना केल्यात की आज नारळ तोडला तर महिन्याच्या नंतर काम सुरू नको, दुसऱ्या दिवशी सुरू झालं पाहिजे. तर त्यांनी मला आज सांगितलं की आजच काम सुरू करतोय आणि त्यामुळे थांबणार नाही. आणि परागजींना पण बोललो मी की मला काम लगेच सुरू केलं पाहिजे. त्यांनी सांगितली ती एजन्सीला मी हो बोललो.
बरं, दुसऱ्यांना कोणालाच सांगून नाही दिलं, म्हणलं लवकर करणारा माणूस पाहिजे आणि त्या पद्धतीने काम होईल असं वाटतंय. आणि दुसरा विशेषतः पलीकडच्या बाजूला थोडी अडचण होती. PWDच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं होतं की पलीकडच्या बाजूला कुणीतरी आमचे मित्र आहेत मनोजजी, त्यांची जागा आहे, तर म्हणलं तो सातबारा माझ्याच नावावर आहे, त्यामुळं त्या त्या ठिकाणातून घ्यायला मी अगोदरच ती परवानगी घेतलेली आहे आणि त्यामुळे तीही अडचण आपल्याला आता दूर होऊन तो समोरच्या बाजूचा सुद्धा जागेचा प्रश्न आपल्याला इथं मिटतोय. शेवटी या भागातला विकास व्हावा हीच भूमिका आणि नागरिकांना सोय चांगली व्हावी, निश्चित या बाबतीत एक समाधान वाटेल आणि निश्चित आपल्याला सगळ्यांना त्याचा चांगला उपयोग होईल. माझा पुढच्या मार्च महिन्याच्या आत तो पूर्ण झाला पाहिजे, मार्च पण नको लागायला. रस्ता तर आता एक महिन्या दीड महिन्यात झाला पाहिजे, पण ब्रिजचं काम कोणत्याही परिस्थितीत पावसाळ्याच्या नंतर, पावसाळ्यापर्यंत काम बंद राहील पुरामुळं, पण नंतरचं काम ही जरा फास्ट केलं आपण तर मला वाटतं सगळ्या नागरिकांना दिसंबर तक पूरा करेंगे बोले तो बहुत और अच्छा है. मैं मार्च बोल रहा था. मनापासून तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो. चांगल्या कार्याला आपण सगळे उपस्थित राहिलात त्याबद्दल मी माझ्या मतदारसंघाच्या वतीने सगळ्यांचं स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुरुदेव.
धन्यवाद साहेब. आपण बऱ्याच दिवस या कार्याच्या पाठीमागे होते आणि आज हे कार्य आपण सिद्धीस आणलेलं आहे. आपणास मी आमच्या दोन्ही ग्रामस्थांच्या वतीनं मनपूर्वक असं धन्यवाद आपलं व्यक्त करतो. खरोखर आम्हाला आपण देवाच्याच रूपाने या ठिकाणी आले आणि आमचा हा जो असलेला एक गंभीर प्रश्न आहे, हा गंभीर प्रश्न सोडवलेला आहे. आजपासूनच साहेब बोलले की आजपासूनच हे कामाचं त्यांनी सुरुवात केलेली आहे, त्यामुळे मी त्यांना खूप खूप असं धन्यवाद देतो. धन्यवाद साहेब. यानंतर या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय आमदार साहेब परागभाई शहा यांना मी विनंती.
पाटील साहेब बोलतात.
त्यानंतर आपलं या ठिकाणी सन्माननीय केंद्रीय मंत्री पंचायत राज सन्माननीय कपिलजी पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांना.